आणाव्या व आमच्या घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम, दया, क्षमा, शांती उत्पन्न होईल अशी आम्हाला सर्वांना सद्बुद्धी यावी की जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत संपूर्ण परिवारामध्ये परिवारामध्ये चांगले विचार सक्रिय असावे. चित्त एकदम स्थिर करायचं आहे आणि जे तुमच्या समस्या आहेत त्या सर्व दत्त प्रभूंना सांगायच्या. तीन मिनिटाच्या आतमध्ये सर्व बाधा इथे खेचून येतील. तुमच्या घराच्या जाग्यात दोष असेल, शेतामध्ये दोष असेल, मुलांमध्ये काही बाधा असेल, पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील, नवरा बायकोमध्ये, बाप लेकाचे भांडणं होत असतील, सांगा. नोकरीमध्ये बाधा असेल, शेतामध्ये बाधा असेल, काही बाधा असेल, तुम्हाला मुलबाळ होत नसेल, मुलं नसतील, लग्न झाल्यानंतर निगेटिव्ह विचार घरामध्ये तयार झाले असतील, जे काही स्वप्न अपुरे राहिले असतील, ते सर्व दत्त प्रभूंना तुमचे दुःख सांगायचे. एखादा शत्रू असेल, तो शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर दोन मिनिटांमध्ये सर्व बाधा इथं खेचून येतील. ज्या काही बाधा आहेत त्या सर्व बाधा या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर पडणारे. आता एक मिनिटाच्या सर्व बाधा इथं हजर होतील. हे ब्रह्मा, हे विष्णू, हे महेश, हे त्रयमूर्ती दत्त प्रभू, कृपा करा प्रभू. ज्या काही बाधा आहेत प्रभू, त्या सर्व बाधा इथं खेचून आणण्याची कृपा करा. शेतामध्ये बाधा असेल, घरामध्ये बाधा असेल, मुला मुलांवरती कुणी काही जादूटोणा केलेला असेल, घरावरती कुणी काही काली जादू केलेली असेल, शरीरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असेल प्रभू, ती सर्व निगेटिव्ह एनर्जी या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर काढा प्रभू.
प्रभू सर्व बाधा या शरीर रूपी यंत्रेद्वारे बाहेर काढायच्या आहे. प्रभू शरीरामध्ये दहा वर्षापासून वीस वर्षापासून जी काही गुप्त संचार आहे आणि तो संचार बोलत नाही, आसुरी संचार असेल, भूत प्रेत असेल प्रभू, ते चालू करा प्रभू. जो संचार आहे शरीरातील संचार चालू करा प्रभू. हे दत्त प्रभू, ज्या काही बाधा आहेत प्रभू, सर्व ज्या काही बाधा आहे त्या खोकल्याच्या रूपाने चालू करावा. खोकल्याच्या रूपाने, आळस जांभळीच्या रूपाने, रडण्याद्वारे, कर्कश आवाजाद्वारे ज्या काही बाधा आहेत त्या सर्व चालू करा प्रभू, चालू करा प्रभू, चालू करा बाधा. खोकल्याच्या रूपाने, ढेकराच्या रूपाने, आळस जांभळी गुचकीच्या रूपाने ज्या काही असुरी वाईट शक्ती आहे त्या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर काढा प्रभू. ओ ओ ओ शिव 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 प्रहार. हे दत्त प्रभो, भूत प्रेत पिशाच, भूत बाधा, प्रेत बाधा, पिशाच बाधा सर्व इथे खेचून आणा. ओ
सदा वसंतं हृदयारविंदे.
जे काही निगेटिव्ह विचार आहे या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर खेचा प्रभू. ओ ओ ओ शिव. रडण्याच्या रूपाने, अश्रूद्वारे, मोठ्या आवाजाद्वारे, कर्कश आवाजाद्वारे, हसण्याद्वारे, रडण्याद्वारे.
आपल्या भोले जोगी देना. भांग धतुरा रंगलाली, भोले भोले मलंग लहरी, बम लहरी ले दम लहरी, नाच अघोरी संग लहरी, भांग धतूरा रंग लहरी, भोले भोले मलंग लहरी, बम लहरी ले दम लहरी, नाच अघोरी संग।
ओ भूत बाधा, प्रेत बाधा, मनामधील जे काही निगेटिव्ह विचार आहे, बाप लेकामध्ये वाद होत असतील, माय लेकामध्ये वाद होतात, पती पत्नीमध्ये झगडा होतोय प्रभू, ते निगेटिव्ह विचार खेचा प्रभू.
बढ़ती सारी बात
कुणाची पत्नी माहेरी गेली ती येत नाही प्रभू, जे काही निगेटिव्ह विचार आहे ते खेचा प्रभू.
आज में कर दे शंभूनाथ रे, भटक जा तू आज।
ओ
विष का प्याला तेरी है ऐसा
ओ शिव
रंग लहरी, भोले भोले मलंग लहरी, बम लहरी ले दम लहरी।
ओ शिव शिव प्रहार. प्रभू, जे संचार बाधित आहे त्यांना थोडीशी शिक्षा करा प्रभू. येत नाही त्यांना शिक्षा करा, त्या बाधा खेचून आणा.
तो मुक्ति पाए. जय जटाधारी अघोरी बाबा की.
भूत, प्रेत, पिशाच, ग्रहपीडा, नवग्रह बाधा, दुःखदायक स्वप्ने खेचून आणा.
रचा है उसने खेल ऐसा बसा चराचर में शिवा, कोई न जाने कैसे आए संकट में बचाए शिवा. रचा है उसने खेल ऐसा बसा चराचर में शिवा, कोई न जाने कैसे आए संकट में बचाने शिवा. शरण में जाऊं चरण धरूं मैं, शरण में जाऊं चरण धरो, हर मंगल करता पूरी.
ओ
भांग धतूरा रंग लहरी,
आळस, लांबणी, कुचकी रडण्याद्वारे, कर्कश आवाजाद्वारे चालू करा प्रभू.
लहरी, भोले भोले मलंग लहरी, लहरी ले दम लहरी, नाच अघोरी संग लहरी,
योगी योगी योगी
नाच अघोरी संग लहरी,
योगी योगी
नाच अघोरी.
घरातील सदस्यांमध्ये राग, द्वेष, क्लेश जो काही निर्माण झालेला असेल तो पूर्ण या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर खेचा प्रभू.
मनामध्ये दुःख,
माया तेरी अर्धांगी त्रिनेत्र भारी आंधी, तेरा मुझको लगता जैसे हो सोना चांदी.
मनामध्ये जे काही निगेटिव्ह विचार आहे त्या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर फेका.
माया तेरी अर्धांगी त्रिनेत्र भारी आंधी, तेरा मुझको लगता जैसे हो सोना चांदी. विकराल काल तू रुद्र शंकर,
मनामध्ये जो काही विचार रूपी गेर कचरा साचलेला आहे तो गेर कचरा या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर खेचा.
काल तू महाकाल लहरी, जय शंभो भांग धतूरा रंग लहरी, भोले भोले मलंग लहरी, बम लहरी ले दम लहरी, नाच अघोरी संग लहरी. भांग धतूरा रंग लहरी, मलंग लहरी, बम लहरी ले दम लहरी, नाच अघोरी संग लहरी.
ओ ओ ओ शिव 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 परहा. ओम हे दत्त प्रभू. बॅलन्स. ज्या काही बाधा आहेत प्रभू सर्वांचा भस्म करून टाका. एकही बाधा शिल्लक राहता कामा नये. जे काही मनामध्ये निगेटिव्ह विचार होते ते निगेटिव्ह विचार पूर्णपणे या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर पडलेले आहे. पूर्णपणे श्री दत्त गुरूंच्या कृपेने मनामध्ये पॉझिटिव्ह विचार झालेले आहे. एकही बाधा शेष राहिलेली नाही. बॅलन्स प्रभू बॅलन्स. ओ शांत चित्त एकदम स्थिर करायचं आहे. फक्त पाच मिनिटं राहिलेली आहे. चित्त एकदम स्थिर करायचं आहे. दोन मिनिटाच्या आतमध्ये, दोन मिनिटं याच्यासाठी ज्या काही समस्या माझ्याकडून उच्चारण्यात गेल्या नसतील त्या तुम्ही सांगायच्या आहेत. आता राहिलेलं असेल काही तर. श्री दत्त गुरु हृदयामध्ये प्रगट झालेले असं बघा. पहिलं दत्त गुरु आपल्या हृदयामध्ये बसलेले आहे आणि त्यांना आपण आपली समस्या सांगतो आहे.
मनामध्ये दत्त गुरूंना सांगायचं आहे, मला काही सांगायचं नाही. जी बाधा आहे, कुणाला झोप येत नसल, कुणाच्या घरात वाद होत असतील, मी तर सर्व सांगितलेलं आहे, पण जे सांगायचं राहिलेलं असल ते तुम्ही सांगायचं आहे. त्याच्यासाठी एक मिनिट आहे. मी सर्व सांगितले तसं पती पत्नीमध्ये वाद होत असतील, पत्नी माहेरी असल, येत नसल, निगेटिव्ह विचार असतील, ते सर्व खेचून आलेले. बापल्याकात वाद होत असतील, मायल्याकात वाद होत असतील, शेतामध्ये यश येत नाही ते घेतलं, घराच्या जागेत काही बाधा असेल ते घेतलं, घरामध्ये कोणी दारू पित असेल ते घेतलं, व्यसन कोणतंही असो ते घेतलं, मुलगा अभ्यास करत नाही मोबाईल खेळतो ते घेतलं, नोकरीचं घेतलं, बिझनेसचं घेतलं, कुणाचं लग्न होत नाही ते घेतलं, कुणाची बायको माहेरी असेल ती येत नसेल ते पण घेतलं. चित्त एकदम स्थिर करायचं आहे. श्री dattaguru आपल्या अंतरंगामध्ये प्रगट रूपाने दिसत आहेत असं बघा. पूर्ण शरीरामध्ये श्री dattaguru दिसत आहेत, पूर्ण अंतरंगामध्ये श्री गुरु प्रगट झालेले आहेत. बाहेर आवाज होतो. श्री dattaguru पूर्ण आपल्या अंतरंगामध्ये प्रगट रूपाने दिसत आहे. शरीरामध्ये आतमध्ये dattaguru प्रगट रूपाने दिसत आहे, त्यात नवल नाही. जिथे जिथे मन जात आहे तिथे तिथे श्री दत्त गुरूंच्या शक्तीचा प्रकाश प्रकाश दिसत आहे. आकाश पाताळ चारी दिशांना हिंडून मन थकलेला आहे. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीचं तेज असं आहे, कोटी सूर्य जरी एकत्र आले तरीही त्या तेजाची बरोबरी करू शकत नाही.
तिन्ही लोकांमध्ये मन हिंडून आलेला आहे. ब्रह्मलोक, विष्णुलोक, शिवलोक. जिथे जिथे मन जात आहे तिथे तिथे एकच ब्रह्म दिसत आहे. जे आपल्या हृदयामध्ये आहे तेच बाहेर आहे. मनामध्ये एकही बाधा शेष नाही, एकही शंका शेष नाही. मन एकदम प्रसन्न आहे. श्री dattaguru पूर्ण अंतरंगामध्ये प्रगट रूपाने दिसत आहे. दत्त गुरूंना हृदयामध्ये बघायचं आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपल्याला एवढी दृष्टी प्राप्त झालेली आहे की जे काही संकट होती आपल्यावरती ते संकटे दूर भागताना दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने सर्व संकटे दूर होत आहेत. दीड मिनिट राहिला, शांत बसा. दीड ते दोन मिनिटं उठण्याचा प्रयत्न करू नका. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपल्यावरती जी काही संकटे होती ती सर्व संकटे आपल्याला सोडून दूर गेलेली आहे. एकही बाधा, एकही संकट शेष राहिलेले नाही. मनामध्ये जी काही भीती होती श्री दत्त गुरूंच्या कृपेने मनातील सर्व भीतीचा नाश होत आहे. आपल्या मनामध्ये जी काही जन्म मरणाची भीती होती त्या भीतीचा नाश झालेला आहे. मनामध्ये जो काही अहंकार झाला होता, मीपणा झालेला होता, श्री दत्त गुरूंच्या कृपेने तो अहंकारही आपल्याला सोडून जात आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने अहंकार आपल्याला सोडून जात आहे.
श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपली सतत उन्नती होताना दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपली सतत उन्नती होताना दिसत आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण परोपकारी होत आहोत. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण परोपकारी होत आहोत. आपल्यावरती एकही संकट राहिलेले नाही, एकही बाधा राहिलेली नाही. सर्व संकटे आपल्याला सोडून निघून गेलेली आहे आणि ती जाताना तुम जाताना तुम्हाला दिसलेली आहे. एकही संकट शेष राहिलेलं नाही, एकही बाधा राहिलेली नाही. मन प्रसन्न झाले आहे आणि श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण परोपकारी झालेलो आहोत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर सर्व काही आपल्याला सोडून गेलेले आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपण परोपकारी झालेलो आहोत. श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. ज्या काही बाधा घेऊन आले होते, ज्या काही समस्या होत्या, सर्व काही नष्ट होऊन श्री दत्त गुरूंच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण झालेल्या आपल्याला दिसत आहे. एकही बाधा, एकही मनोकामना शिल्लक राहिलेली नाही. दोन्हीही हातांचे बोटे मोकळी सोडायची आहेत. दोन्हीही हात वरती करायचे आहे. दोन्ही हातांचं घर्षण करायचं आहे. ते हात आपल्या डोळ्यांना लावायचे आहेत. असं तीन वेळेस करायचं आहे.
तिसऱ्या वेळेस आपल्या स्वतःचे हात आपल्याला स्वतःला बघायचे आहेत. डोळे उघडायचे म्हणजे तीन वेळेस आपले हात जमिनीवरती आपटायचे आहेत. तीन वेळेस आपले हात आपल्या मांडीवरती आपटायचे आहेत. दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, शक्ती स्वरूपान घा माता की, शक्ती स्वरूपान घा माता की, शक्ती स्वरूपान घा माता की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, शक्ती स्वरूपा माता पार्वती की, शक्ती स्वरूपा माता पार्वती की, शक्ती स्वरूपा माता पार्वती की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, अपने माता पिता की, अपने माता पिता की, अपने माता पिता की, गो माता की, गो माता की, गो माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। हर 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 महादेव। ओम शांती शांती शांती।